तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आपल्या जेवणाच्या ताटात भाजी आली की काही जण आनंदाने तिच्यावरती तुटून पडतात, तर काही जण मात्र चेहरा वाकडा करतात. पण खरं म्हणजे रोजच्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्यांचा नियमित समावेश केला तर त्याचा शरीराला दीर्घकाळ टिकणारा फायदा होतो. कारण या भाज्या केवळ पोट भरण्यासाठी नसतात, तर त्या शरीरासाठी औषधासारखं काम करत असतात. आपल्या भारतीय जेवणामध्ये असंख्य भाज्या नेहमीच्या जेवणाचा भाग असतात आणि त्यापैकी एक अशी भाजी आहे जी जेवणाला चवही देते आणि आरोग्याला अमूल्य फायदेही करून देते. ती भाजी म्हणजे भेंडी. मित्रांनो, भेंडीचं नाव ऐकल्यानंतर मात्र बरेच जण मागे सरकतात, कारण तिच्या चिकटपणामुळे ती खायला आवडत नाही. पण इथे खरी गंमत आहे. हा चिकटपणा म्हणजे तिची ताकद आहे, तिचं औषधी वैशिष्ट्य आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भेंडीची भाजी खाल्ल्याने होणारे आश्चर्यकारक आरोग्यदायी फायदे, आयुर्वेदातील भेंडीविषयी उल्लेखलेले संदर्भ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेमकी भेंडी कशी खावी जेणेकरून तिचे गुण शरीराला पूर्णपणे उतरतील. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये भेंडीला केवळ एक साधी भाजी म्हणून न पाहता शरीराला संतुलन देणारी औषधी मानलं गेलेलं आहे. तिच्या गुणधर्मावर नजर टाकली तर ती शीतल म्हणजे शरीराला थंडावा देणारी, स्निग्ध म्हणजे आतड्यांना आवश्यक ओलावा पुरवणारी आणि पचन संस्थेचे कार्य अधिक सुरळीत करणारी आहे. म्हणून आयुर्वेदामध्ये भेंडीला भिन्नती जठराग्नी असं संबोधले आहे. याचा अर्थ ती पचनासाठी ताकद वाढून अन्नाचं योग्य पचन होण्यासाठी मदत करते. दैनंदिन आहारात भेंडीचा समावेश केल्याने पित्त आणि वात यासारखे दोष शांत होतात, ज्यामुळे अपचन, अम्लपित्त किंवा वारंवार होणारी पोटदुखी यावर चांगला परिणाम दिसून येतो. मात्र तिचं सेवन केल्यानंतर थोडासा कफ वाढतो असं आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. म्हणून ज्यांना खूप कफाची तक्रार आहे त्यांनी भेंडी मोजक्याच प्रमाणात खावी. चरक संहितेमध्ये असं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की शीतल आणि स्निग्ध आहार पचन संस्थेला मजबूती देतो, आतड्यांच्या हालचाली सुरळीत ठेवतो आणि मलरोध दूर करतो. हेच गुण भेंडीमध्ये मोठ्या प्रमाणात आढळतात. म्हणून ही भाजी केवळ चव देणारी नसून शरीरातील दोषांचं संतुलन राखणारी आणि आतड्यांना आरोग्यदायी ठेवणारी आहे. म्हणून आजच्या बदलत्या आहार पद्धतीत भेंडीचं महत्त्व पुन्हा जाणून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, भेंडीचा पहिला फायदा म्हणजे पचन सुधारते आणि बदकोष्ठता कमी करते. भेंडी ही केवळ चविष्ट भाजी नाही तर आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे. विशेषतः पचन संस्थेच्या दृष्टीने भेंडीचं महत्त्व खूप मोठं आहे. भेंडीमध्ये असणारे चिकट द्राव्य म्हणजेच म्युसिलेज आतड्यांना स्निग्धता प्रदान करतं, त्यामुळे मल मऊ होतो आणि सहजतेने बाहेर पडतो. त्यामुळे बदकोष्ठतेचा त्रास नैसर्गिकरित्या कमी होतो. आयुर्वेदामध्ये या गुणधर्माला स्नेहन असं म्हटलं आहे. स्नेहन ही क्रिया वातदोष कमी करण्यास मदत करते, कारण वात वाढल्याने मल कोरडा होतो आणि स्वच्छाला त्रास होतो. त्यामुळे भेंडीचं सेवन हे पचन सुधारण्यासाठी आणि आतड्यांचं आरोग्य टिकवण्यासाठी उपयुक्त ठरतं.
भेंडीमधील दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यातील घुलनशील तंतू म्हणजेच सॉल्युबल फायबर. हे तंतू अन्नातील साखर हळूहळू शोषली जाईल याची काळजी घेतात. त्यामुळे रक्तातील ग्लुकोज एकदम वाढत नाही, तर हळूहळू नियंत्रणात राहतो. मधुमेह असणाऱ्या रुग्णांसाठी ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून भेंडीचा समावेश नियमित आहारामध्ये केल्यास मधुमेह नियंत्रणात ठेवायला मदत होते. आयुर्वेदामध्ये सुद्धा पित्तशामक व रक्तशुद्धी करणारे पदार्थ मधुमेहावरती उपयुक्त मानले गेलेले आहेत. या दृष्टीने भेंडी ही नैसर्गिक औषधासारखी काम करत असते. तिसरा फायदा, भेंडी ही फक्त पचन व मधुमेहासाठी उपयुक्त नाही, तर संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठीही अत्यंत लाभदायक आहे. भेंडीमध्ये असणारे तंतू आणि म्युसिलेज हे रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. त्यामुळे रक्तवाहिन्या स्वच्छ राहतात आणि हृदयावरचा ताण कमी होतो. आधुनिक संशोधन सांगतं की भेंडीमध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स हे हृदयविकाराचा धोका कमी करतात आणि हृदय निरोगी ठेवतात. आयुर्वेदाच्या दृष्टीने पाहिलं तर स्निग्ध पण शीतल गुण असलेले पदार्थ हृदयासाठी पोषक मानले गेले आहेत आणि भेंडी त्याच श्रेणीत येते. मित्रांनो, भेंडीचा दुसरा मोठा फायदा म्हणजे ती रोगप्रतिकार शक्ती वाढवते. यामध्ये व्हिटॅमिन C, K, vitamin B6, लोह, मॅग्नेशियम आणि झिंक हे सर्व घटक मुबलक प्रमाणात आढळतात. हे घटक शरीराला संसर्गापासून वाचवतात आणि आजारांपासून दूर ठेवतात. आयुर्वेदामध्ये भेंडीला बलीकरण म्हणजे शरीर बळकट करणारी भाजी म्हटलं आहे. त्यामुळे लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनी भेंडीचं सेवन करणं उपयुक्त आहे. पाचवा फायदा, याशिवाय भेंडी डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये असणारे व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन डोळ्याच्या पेशींचं संरक्षण करतात. रातांधळेपणा, दृष्टी कमी होणे यासारख्या तक्रारींवरती मदत मिळते. नियमितपणे भेंडी खाल्ल्याने डोळ्याचा तजेला टिकून राहतो आणि दृष्टी क्षमता सुधारते. सहावा फायदा, भेंडीचं सेवन केल्याने शरीराच्या आतड्यांसोबत बाह्य सौंदर्यावरही चांगला परिणाम दिसून येतो. भेंडीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी असतं, जे त्वचेवरती होणारे वार्धक्याचे परिणाम कमी करतात. नियमित सेवनाने त्वचेला तजेला येतो, सुरकुत्या कमी होतात आणि त्वचा अधिक मऊ व लवचिक दिसते. केसांसाठी तर भेंडी खास फायदेशीर मानली जाते. भेंडीचं उकळून घेतलेलं पाणी नैसर्गिक कंडिशनरप्रमाणे काम करतात. ते केसांना लावल्याने केस गुळगुळीत होतात, तुटणे कमी होते आणि चमक सुद्धा वाढते. आयुर्वेदामध्ये स्निग्ध व शीतल गुणधर्म असलेले पदार्थ त्वचेला तेज देतात आणि केसांचं आरोग्य टिकून ठेवतात असं स्पष्ट सांगितलेले आहे आणि भेंडी हेच काम करत असते. मित्रांनो, सातवा फायदा, भेंडीचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे ती गरोदर स्त्रियांसाठी उपयुक्त आहे. यात असणारे फॉलिक ॲसिड गर्भाच्या आरोग्यासाठी आवश्यक पोषणद्रव्य आहे. फॉलिक ॲसिडमुळे गर्भातील बाळाचा मेंदू आणि मज्जासंस्था योग्य प्रकारे विकसित होतो. त्यामुळे गरोदर स्त्रियांनी आहारात भेंडीचा समावेश केल्यास आईचं आणि बाळाचं दोघांचं आरोग्य सुधारतं. तसेच भेंडीतील लोह आणि इतर खनिजे हे गर्भावस्थेत येणाऱ्या रक्तकमी आणि अशक्तपणा टाळण्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त ठरतात. मित्रांनो, भेंडी कशी खावी ते एकदा आपण थोडक्यात समजून घेऊया.
भेंडी ही स्वयंपाकघरातील सर्वसामान्य भाजी असली तरी तिचं योग्य प्रकारे सेवन करणं खूप महत्त्वाचं आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने भेंडी परतून खाल्ली, त्यात थोडंसं तूप, जिरे, हळद वापरली तर तिचे सर्व गुणधर्म शरीराला मिळतात. भेंडीचं कालवण किंवा रस्सा हा तर अजून उपयुक्त आहे, कारण भेंडीतील म्युसिलेज रसात उतरतं आणि त्यामुळे पचनक्रिया अधिक सुधारते. काही आयुर्वेदिक उपचारामध्ये तर भेंडी भाजून त्याची पावडर तयार केली जाते. ही पावडर मधुमेह आणि पित्तविकार असणाऱ्यांना दिली जाते, कारण ती रक्तशुद्धीकरण आणि पचन सुधारण्यासाठी उपयुक्त ठरते. मित्रांनो, मात्र इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. भेंडी जर खूप तळली, मसालेदार किंवा जास्त तेलात शिजवली तर तिचे नैसर्गिक गुणधर्म कमी होतात. त्यामुळे भेंडी शक्यतो कमी मसाले वापरून साधेपणाने शिजवून खाणं अधिक चांगलं. त्यामुळे तिचे औषधी गुण टिकून राहतात. भेंडी सर्वांना उपयुक्त असली तरी काही लोकांनी मात्र काळजी घ्यायला हवी. ज्यांना खूप कफाचा त्रास होतो त्यांच्यासाठी भेंडी काही वेळा जड ठरू शकते. तसेच ज्यांना भेंडी खाल्ल्यानंतर ॲलर्जीचं लक्षणं दिसतात त्यांनी ती टाळावी किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. योग्य प्रमाणात योग्य प्रकारे भेंडी खाल्ली तर ती शरीरासाठी औषधासारखी काम करते. तर मित्रांनो, भेंडी ही खरंच केवळ रोजच्या स्वयंपाकघरात वापरली जाणारी साधी भाजी नाही, तर आपल्या आरोग्यासाठी एक नैसर्गिक औषधासारखी आहे. आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञान या दोन्ही दृष्टिकोनातून पाहिलं तर भेंडी पचनक्रिया सुधारते, आतड्यांची हालचाल सुरळीत ठेवते, बद्धकोष्ठतेपासून मुक्ती देते, तिच्यातील सॉल्युबल फायबर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवते, म्हणून मधुमेह असणाऱ्यांसाठी ती विशेष फायदेशीर ठरते. हृदयाच्या आरोग्यासाठी भेंडीतील अँटीऑक्सिडंट्स आणि फ्लेवोनाइड्स उपयुक्त ठरतात, कारण ते रक्तदाब सुरळीत ठेवतात आणि हृदयविकाराचा धोका कमी करतात. डोळ्यांच्या आरोग्यासाठी व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन हे महत्त्वाचं काम करतं, त्यामुळे दृष्टी चांगली राहते. शिवाय भेंडीतील व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स रोगप्रतिकार शक्ती मजबूत करते, त्यामुळे ऋतू बदलामध्ये होणारे आजार दूर राहतात. तर मित्रांनो, इतके सर्व फायदे एका छोट्याशा भाजीत दडलेले आहेत. हीच भेंडीची खरी ताकद आहे. त्यामुळे पुढच्या वेळी बाजारात गेला तर भेंडीला नकार देऊ नका, तर अभिमानाने घरी घेऊन आणा आणि आरोग्यदायी पद्धतीने शिजवून खा. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही त्याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.